नमस्कार, ND Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढेगे. माजलगाव SDM कार्यालयावर सकल मुस्लिम समाज बांधवाचे धरणे आंदोलन. विशालगड गजापूर या कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करत तब्बल 2 तास धरणं आंदोलन करण्यात आले. विशालगड गजापूर येथे मस्जिद व दर्ग्यावर हल्ले करणाऱ्यावर UAPA कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. निष्क्रिय जिल्हाधिकारी व पोलीस अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. मुस्लिम संरक्षण कायदा करण्यात यावा. प्रत्येक पीडित कुटुंबियांना 10 लक्ष रुपयाची तात्काळ मदत करण्यात यावी. या प्रमुख मागण्या करत धरणे आंदोलन करून SDM कार्यालयाकडे निवेदन सादर करण्यात आले. धरणे आंदोलनात दलित मराठा समाजाच्या युवकांनी आपला सहभाग नोंदवला. पाहूयात ND Maharashtra न्यूजचा हा ग्राउंड रिपोर्ट.
इबादतगाहों को टारगेट किया जा रहा है और जानबूझकर एक सोची समझी साजिश के तहत हमारी इबादतगाहों को टारगेट करके मुसलमानों की इज्जत आबरू से खेला जा रहा है. और आज मुसलमान संवैधानिक तरह से कायदे के तहत रहते हुए इस देश में अमन और सुकून चाहता है, लेकिन ये फिरका परस्त लोग जिस तरह का माहौल पैदा कर रहे हैं, इसके अंदर देश की एकता को, देश की अखंडता को नुकसान है. और हम शासन से यही मांग करते हैं कि ऐसे लोगों पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए ताकि किसी भी समाज के धार्मिक भावना को ठेस न पहुंचे. आज यहाँ पर सभी जिम्मेदारों की तरफ से, सकल मुस्लिम समाज की तरफ से जो आंदोलन रखा गया है, हम शासन से यही मांग करते हैं कि इन जो ऐसी गलत सोच रखने वाले जो लोग हैं, जो आज धार्मिक विषय को मुद्दा बनाकर देश की अखंडता और एकता को तोड़ना चाहते हैं, उनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए.
आज आपण पाहतो या ठिकाणी की सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने SDM कार्यालयावर धरणे आंदोलन आणि निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी हा समाज एकवटलेला आहे. जो काय प्रकार घडला तो निंदनीय प्रकार आहे. त्यासाठी लोक समाज या ठिकाणी एकत्रित झाला आणि तो निषेध नोंदवतात. तर हे पाहत असताना आपण या ठिकाणी भगवे गमजे परिधान करून या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं आपला यामागचा उद्देश काय?
प्रथमतः सर्वांना जय जिजाऊ. या महाराष्ट्रामध्ये जे गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, ह्या लढ्यामध्ये आतापर्यंत मुस्लिम समाजानं खांद्याला खांदा लावून मराठा समाजासोबत लढलाय. आज मराठा समाजावर जो अन्याय होतोय, मुस्लिम बांधवावर जो अन्याय होतोय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे मुस्लिम मावळे होते, ते मावळे आज पण त्या विशालगडाच्या पायथ्याशी असताना पण त्या मुस्लिम बांधवावर जी दगडफेक झाली, एक धार्मिक स्थळावर जी दगडफेक झाली, त्या निषेधार्थ हे मराठा समाज माजलगावच्या वतीने जाहीर निषेध करतो.
Thank you Maheshji. Okay.
या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्या व्यवस्थेसाठी सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरं तर हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक या ठिकाणी माजलगाव या ठिकाणी पाहण्यात.
जबाबदार व्यक्ती प्रशासनातील प्रशासकीय आणि शासकीय अधिकारी असतात, त्यांचं काम असतं कर्तव्याचं पालन करणं. ज्यावेळेस कोल्हापूर जिल्ह्यात संभाजीराजे भोसले माजी खासदार यांनी 13 तारखेला, त्याच्या आधी 8 जुलै, 13 जुलै आणि 14 जुलैला ज्यावेळेस वेगवेगळ्या तारखा त्यांनी ते बैठका घेतल्या आणि त्या संदर्भात जाहीर केलं, त्यावेळेस तिथल्या जिल्हा अधिकारी असतील कोल्हापूरचे आणि पोलीस अधीक्षक असतील यांना या संदर्भात जाण नव्हती का परिस्थितीची? माझा यांना प्रश्न आहे. परिस्थिती त्यांना जाण असताना त्यांनी त्या परिस्थितीचं गांभीर्य का घेतलं नाही? तर त्यांनी त्यांच्या पदाचा जी गरिमा राखायची होती ती राखलेली नाही, असा माझा त्यांच्यावर डायरेक्ट आक्षेप आहे की त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे होते, पण राजकीय दबावापोटी त्यांनी असं केलं असावा असा माझा त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी जे काही म्हणजे मून गिळून बसण्याचं जे काम केलं त्यांनी परिस्थिती हाताबाहेर जाऊस तर यासाठी सर्वस्व जबाबदार ती दोन महत्त्वाची व्यक्ती आहेत, त्यांना सर्वात आधी शासनाने निलंबित करणे गरजेचं आहे. आणि म्हणून वरचे अधिकारी ज्यावेळेस गप्प बसतात म्हणून खालच्या पातळीचे जे लोक असतात, कार्य करणारे कर्मचारी असतात, त्यांना काय करता येत नाही. त्या ठिकाणी फक्त बघ्याची भूमिका प्रशासनाने घेतलेली आहे, पोलीस कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे, त्या सर्वांना निलंबन करण्याची गरज आहे. आणि हे करत असताना संभाजीराजे भोसले जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत, जितका आदर आणि सन्मान शिवाजी महाराजाबद्दल मुस्लिम समाजाला आहे तितकाच आदर संभाजीराजे आणि शिवाजी महाराजांचे जितके वंशज आहेत त्यांच्याबद्दल आजही मुस्लिम समाजाला तितकाच आदर आणि सन्मान आहे. हे सन्मान आणि हे आदर असताना त्यांच्यासारख्या जबाबदार व्यक्तींनी राज्यात कोणतेही पाऊल उचलत असताना त्या जबाबदारीचं भान ठेवणं गरजेचं होतं. त्यांनी त्या ठिकाणी सत्तेच्या लालचीपोटी ते भान ठेवलं नाही आणि 11व्या शतकापासून वास्तव्यात असलेला रेहान यांची दर्गा, या दर्गेचा सन्मान राखला नाही, त्या दर्गाचं पवित्र राखलं नाही, तिथं सेवा करणाऱ्या लोकांचा सन्मान, त्यांच्या त्या भावना आणि त्यांनी त्यांचे संरक्षण तिथं ठेवलेलं नाही, फक्त सत्तेच्या लालचीपोटी त्यांनी हे केलेलं आहे. त्यांच्याबद्दल हे दुःख होतं की त्यांच्यासारख्या व्यक्तीने राज्यात असं पाऊल उचलावं, जे सर्वांचे छत्र आहेत त्यांनी असं पाऊल उचलावं, हे अत्यंत दुःखदायी त्यांनी केलेलं कार्य आहे. त्यांना अजूनही माझी आमची विनंती महाराष्ट्राच्या संबंध मुस्लिम समाजातर्फे की त्यांनी कोणताही जबाबदारी पाऊल उचलताना आपली जबाबदारी आणि आपण ज्या कुळात जन्मलो त्या कुळाची जबाबदारी आणि त्यांचा मान सन्मान राज्यात काय याचा भान ठेवणं गरजेचं आहे. माझं हे त्यांना माझी ही विनंती आहे.
महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज असुरक्षित आहे काय?
महाराष्ट्रातला मुस्लिम समाज आत्तापर्यंत असुरक्षित नव्हता, पण गेल्या 5-10 वर्षापासून त्यांच्यावर होत असलेले हल्ले, विशेषतः पुण्याच्या अन्सारीपासून झालेली घटना, हे मुस्लिम समाजावर आता महाराष्ट्रातही मॉब लिंचिंगसारख्या घटना, त्यांच्या वस्तीवर हल्ले करणे, त्यांच्या मस्जिदीचे पावित्र्य भंग करणे, पवित्र ग्रंथाची अपमान करणे, ह्या घटना महाराष्ट्रातही वाढत चाललेल्या आहे. म्हणून आमची मागणी आहे की ह्या घटनेला आळा बसविण्याकरिता शासनाने तात्काळ एक अधिवेशन बोलून मुस्लिमासाठी संरक्षणाचा एक कायदा करणे इथे महत्त्वाचं खूप गरजेचं आहे महाराष्ट्रात.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला संदेश.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की ते कोणत्या पक्षाचे आहेत, ते काय आहेत त्याच्याबद्दल आमचं काही नाही, पण ते ज्या पदावर आहेत त्या पदाची त्यांनी गारिमा राखणे गरजेचं आहे, त्या पदाचं पावित्र्य त्यांनी राखणं गरजेचं आहे.
गजापूर आणि इस्लामवाडी या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या घराचं नुकसान झालेलं आहे, त्यांना मोबदला
आम्ही मागणी केलेली आहे की त्यांनी 10 लाख रुपये त्यांना, तसंच मस्जिदीचे जे घुमटं तोडलेले आहेत, मस्जिदीचे जे पावित्र्य त्यांनी भंग केलेले आहे आणि दर्गाचं जे पावित्र्य भंग आहे त्यालाही शासनाने मदत करणे तात्काळीचे गरजेचं आहे.